ये तर आता आम्ही वॉटर राईड करण्यासाठी बसलेलो आहोत. ये तर छान झाली राईड, सगळं पाणी पाणी झालंय. आणि आमच्या राईड चालूच आहेत. आता लाईट मध्ये बघा किती सुंदर दिसतंय मागे, पण आता टाइम संपत आलाय, घरी जायचं. गुड मॉर्निंग एव्हरीवन, कसे आहात सगळे? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण छान आहोत. सुट्ट्या चालू आहेत क्रिसमसच्या, त्यामुळे रोज वेगवेगळ्या ठिकाणी मुलींना फिरायला घेऊन जात आहोत. व्लॉग येतीलच लवकर. आता आम्ही दिवसभर फिरतो आणि रात्री येऊन मग फार दमलेला असतो, त्यामुळे एडिटिंगला ना वेळ मिळत नाही आहे, त्यामुळे सध्या व्हिडिओ येत नाहीत. परंतु जेव्हा सुट्ट्या संपतील आणि मग वेळ मिळेल तसं एक एक करून व्लॉग अपलोड करेल, पब्लिश करेल, तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर आत्ता पण आम्ही रेडी झालो, साडे दहा वाजलेत आणि आज अजून एका ठिकाणी चाललेलो आहोत. आमच्यासोबत तुम्हाला पण घेऊन जाणार आहोत. आता खूप छान छान क्रिसमस मार्केट लागलेले आहेत, सगळीकडे लाईटने सगळं सजलेले आहेत स्ट्रीट वगैरे, त्यामुळं मग रोज वेगवेगळ्या तर रोज वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही फिरण्याचा प्रयत्न करतो, तुम्हाला पण घेऊन जाण्याचा प्रयत्न करत आहोत. तर I hope तुम्हाला हे सगळे व्लॉग आवडत असतील. आवडत असेल तर प्लीज सांगा मला कमेंट करून, आणि तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. रेडी झालेलो आहोत, निघतोच आहोत, तर चला पुढे भेटतोच. निघालेलो आहोत आम्ही आणि आज आम्ही चाललेलो आहोत, कुठे चाललोय?
Toverland.
Toverland थीम पार्कमध्ये. तर तिथे पण खूप धमाल करणार आहोत आम्ही. डॅडी एक्सायटेड आहेत का?
पाऊस पडतोय, पाऊस असं वातावरण इथं आहे, तिथं असू नये, नाही तर मग
I excited. दारू
I hope की चांगलं वातावरण असेल तिथं, निदान पाऊस तरी नसेल.
बाहेर फिरताना.
इथे आमच्या सिटीमध्ये तर पाऊस पडतोय, धो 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 चालू आहे.
डिफरंट सिटी मध्ये येते की डिफरंट कंट्री.
हम्म तर आपल्याला आता एक तास शेहेचाळीस मिनिट लागणार आहे पोहोचायला इथून टोवरलँडला.
चाळीस म्हणजे चाळीस.
गेल्या वेळेस पण आम्ही थीम पार्कला गेलेलो तर खूप मजा आली होती. आता श्रीमयी पण काही काही राईड्स करते, म्हणजे की तिथं हाईटनुसार असतं मुलांचं, की ठराविक हाईटनुसारच त्या त्या मोठ्या राईड्स करू शकतात. तर आज श्रीमयी पण करेल बऱ्याच राईड्स, त्यामुळं.
ब्लॉगी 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 ज्या मुलांना ते हाईट मिळतात ते खूप राईट खूप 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 मजा येते करायला.
हां बोल. खूप खूप मजा येते. येस, तर खूप खूप मजा करणार आहोत आम्ही आज थीम पार्कमध्ये.
आई किती मिनिट लागणार आहे पोहोचायला?
One hour forty five minutes.
Forty five.
चला.
That's not. माणसं आहेत, राईट?
येस, Toverland आम्ही पोहोचलो, गाडी पार्क केली. थोडा थोडा पाऊस चालू आहे, तर शिमू आपला अम्ब्रेला घेऊन आली आहे स्वतःचा.
नाही, जोरात येतोय,
जोरात नाही येत आहे,
खरंच जोरात येतोय.
आवाज येत आहे राईड्स करलेला, ओरडलेला.
गाडी पडल मध्ये कशाला चालली कशी?
तर चला, धमाल येणार आहे आजच्या व्लॉगमध्ये, धमाल.
आज चला, आज
इकडून जाऊया. हा श्रीमयी चल.
इथे आज चल सुरू.
I'm the guide, okay? I'll tell you where to go.
Okay. <laughs>
And don't go further than me.
आणि इतकी पण नाहीये गर्दी की खूप असं, पण यो बापरे, या साईडला पाहिलंच नाही मी.
खूप गाड्या आहेत. हा, बरेच लोक आहेत.
खूपच आहे गर्दी, भरपूर आहे. थंडी वाजते का डॅडी?
आता एवढ्या वेळ गर्मीत बसलो होतो ना.
हो ना, गाडीतून बाहेर.
No, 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 no.
माझे तर पाय दुखून आले एकदम.
I'm gonna go forward.
See, there.
मी घाबरते त्याच्यामुळे.
<laughs> त्या राईड मध्ये बसणार आहेत का?
ए, हा हा हा. तू पण यायचं.
<laughs> श्रीमयी नाही ना आला त्याच्यात. सो आता काय करायचंय श्रीमयी आणि शर्वरी?
बॉल बरं खेळणार.
ओ, एक गेम खेळायची, बॉल टाकायची. वरती नाही चढायचं, वरती नाही चढायचं.
तुला नाही टाकताय.
<laughs> तर दहा बॉल नऊ युरोला आहेत, पाच बॉल सहा युरोला, दोन बॉल तीन युरोला.
किती बॉल्स घ्यायचे?
ओहो, बघूया.
<laughs> Oh no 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 Shrimayi, one only. Oh.
Game over.
<laughs> One left. I will try.
अरे यार, म्हणलं. <laughs>
ठीक आहे, ओनली वन.
आहे ना, हे तीन तीनचं पण आहे.
तीन काय?
ये, तर आता आम्ही वॉटर राईड करण्यासाठी बसलेलो आहोत.
We're gonna be all wet today.
या.
Come ready.
ए सीमा,
Hey, Dadu.
पकडून बस मला.
मला दिसत नाही तू. मला
मी दिसत, तू तू मला दिसते ना.
मला दिसत नाही ना माझ्या तोंडाने. नाही, मला वरती जायचंय, वरती जायचं,
वरती चाल. हा,
वरती.
ये, तर छान झाली राईड, सगळं पाणी पाणी झालंय. शिमू रडायला लागले.
वाव, बघा आता.
ये, कसं होते?
तिकडे शो चालू आहे. मग तुला माहिती आहे किती
कसं वाटलं?
छान.
पोटात गर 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 गर.
माझे नाही, आता आता फ्राय खाऊया.
गोल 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 फिरत.
तिला काहीच नाही होत तिला. Yes yes.
हात पकड सीमे.
हा. हे शरू, स्माईल.
तुला भूक लागली?
मी हे खाते.
चिप्स खायला आली श्रीमा, घरून घेऊन आलेली. भूक लागली तर, हो की नाही? खूप साऱ्या राईड्स करून झालेल्या आहेत आणि आता आम्हाला खूप जोराची भूक लागली आहे. परंतु शर्वरी आणि तिचे बाबा एका राईडमध्ये गेलेले आहेत. ते आले की आता आम्ही पोटोबा करणार आहोत. सिमू आणि मी इथे थांबले कारण बऱ्याच ठिकाणी श्रीमईला अलाव नाही आहे राईड्स करणं, त्या मोठ्या मोठ्या राईड आहेत. तर बघूया आता काहीतरी खायला घेतो आम्ही.
मग
श्रीमू, तुला राईस खायचे?
हा.
ओके. थांब, आता बाबा आणि दीदी आले की आपण खाऊया. आणि अशा प्रकारच्या राईड्स करतायत ते, आता कधी येतात काय माहिती, अजून किती वेळ लागतोय तो.
कशी आणि अशी काय लागलं होतं लाईनमध्ये, अशी राऊंड होते आणि ते वरून असं चालायला लागलं होतं.
हा. ए
It's very yummy.
Wow, nice, enjoy.
ते आलो नाही मी अजून.
नाही अजून ना, आपला नंबर नाही आला. तोपर्यंत आम्ही घेतलेली आहे कॉफी.
शेवटचे आपलं ते.
हा शेवट आहे आपला बर्गरमुळे. राईड्स करून करून एवढी जोराची भूक लागली की आता आम्ही घेतलेला आहे जेवायला राईस आणि यांनी घेतलेला आहे बर्गर, स्मूदी वगैरे काय काय आणलेलं आहे.
आता नाही खा, आता नाही खा.
तर आता आम्ही आमची छान अशी पोटपूजा करून घेतो.
Hi, Daddy.
थांब थांब, चालू होईल आता.
तर आता वाजलेले आहेत पाच आणि आमचे सगळे राईड्स करून झालेले आहेत, जवळजवळ होतच आलेले आहेत. शेवटी पुन्हा एकदा मुली या राईडमध्ये बसलेल्या आहेत आणि आत्ता अंधार पडलाय तर सगळीकडे मस्त असं झगमगाट झाला, सगळीकडे लाईट्स लागले. हे बघा, खूप सुंदर दिसतंय लाईटमध्ये. इथे शो पण असतात, परंतु Toverlandमध्ये जास्त रात्रीचे शो नसतात. तर सहा वाजता बंद होणार आहे आणि सहाला आम्ही घरी निघणार आहोत. तर धमाल करतायत मुली नुसत्या. शर्वरीला एकही राईडमध्ये भीती वाटत नाही, तर ती खूप साऱ्या राईड्स करते. श्रीमयीने मी फार कमी केल्या.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us higher. The night's young and it's just begun as she puts her hand in mine. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop. As we shout from the top, we're gonna, we're gonna be two hearts running wild.
आलेली आहे आमची टोव्हरलँडची ट्रिप. खूप धमाल केली आम्ही आज दिवसभर आणि आता लाईट्स लागत इतकं सुंदर दिसतंय. पाऊस अजूनही थांबलेला नाहीये, पाऊस चालूच आहे आणि शर्वरीचे राईड करणं काही थांबते ना.
दादू दादू, मी त्याला हाय बोलले आणि तो मला बॅक हाय बोलला.
होय, जा अजून एकदा हाय बोल हळूच.
आणि आमच्या राईड चालूच आहेत. आता लाईट मध्ये बघा किती सुंदर दिसतंय मागे, पण आता टाइम संपत आलाय, घरी जायचंय.
नाही नाही नाही.
नको ना.
आऊत खांग ते.
मस्त आहे का ना?
हा, इकडे थांबा थांबा, इकडे बघा सगळेजण.
तर आत्ता आलो आम्ही घरी. आल्यानंतर ना जेवण केलं आणि जेवण करून आता इतके दमलेलो आहोत की आता पटकन झोपून घ्यायचं. उद्या आहे क्रिसमस, त्यामुळे तुम्हा सगळ्यांना ॲडव्हान्समध्ये क्रिसमसच्या खूप खूप शुभेच्छा. जोपर्यंत व्हिडिओ येईल तोपर्यंत क्रिसमस झालेला पण असेल, परंतु मी शुभेच्छा आधीच दिलेल्या आहेत, शुभेच्छा तुम्हाला. तर खूप मजा केली, खूप धमाल आली. आणि जेव्हा सुट्ट्या असतात मुलींना त्यावेळेस बऱ्याचदा असं होतं ना की आपण ठरवतो प्लेस, त्या ठिकाणी आपण त्यांना घेऊन जातो, परंतु प्रत्येक वेळेला ते तिथे जाऊन एन्जॉय करतील. जसं की हिस्टॉरिकल प्लेस असतील किंवा काही ठिकाणी सिटी टूर असतील, तर त्यांना त्यातलं काहीही समजत नाही आणि मग ते कंटाळून जातात. परंतु जेव्हा पार्क, झू अशा ठिकाणी त्यांना घेऊन गेलो किंवा थीम पार्कमध्ये, तर धमाल करतात नुसतं ते, कारण खूप साऱ्या ॲक्टिव्हिटीज असतात करायला, इनडोअर, आउटडोअर, खूप सारे राईड्स करू शकतात. त्याच्यामुळे आज तर खूप धमाल केली.
बाई
इथे ये वरती, इथे वरती ये इथे.
बाई
त्यामुळे आज त्यांनी खूप खूप धमाल केली, खूप एन्जॉय केला.
हा हा सग हा सगळे सगळे खूप मजा करत होते.
आणि हो की नाही?
दीदी, मम्मी, दादू आणि दीदी सगळे.
हम्म, सगळे सगळ्यांनी राईड केल्या.
आम्ही आणि सगळे अशी राईड केली होती, ते अशी आणि अशी गेली, अशी लागत होतं प्रीती आणि ते बसलं, पाण्यातली होती गेली आणि ते ते बोललं हे साईडला जावं, मग ते बोललं नाही हे साईड, मग टर्न घेतलं.
हां. <laughs> तर शर्वरीने आणि बाबाने खूप साऱ्या राईड केल्या. श्रीमईला बऱ्याच ठिकाणी राईड करायला अलाव नव्हतं हाईटनुसार.
मला नुसतं एक आला
हाईटनुसार जसं मी म्हटलं की शंभर सेंटीमीटरच्या वरती जे मुलं असतात.
ब्लॉगी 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 छोटा कारवर खूप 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 ड्राईव्ह करत होती.
हम्म. हो, कारमध्ये तिने छान ड्राईव्ह केलं.
मी ओनली वन राईडवर अलाउड होती.
आणि हं, तर शर्वरीने खूप साऱ्या राईड केल्या, शेवट येईपर्यंत त्यांच्या राईड चालू होत्या.
आणि मी छोट्या कारवर खूप सारे राईड केले.
आणि हो हो आणि माझ्या मला पण जास्त मोठ्या राईड्स असतात ना, तर त्याच्यात मला पण भीती वाटते, माझ्या पोटात असा हे होतो, गोळा येतो.
ला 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 बाई
त्यामुळे मी आणि श्रीमी आपल्या छोट्या छोट्या रा राईड्स एन्जॉय करत होतो.
ला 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 ला. एक तर फास्ट.
धमाल आली खूप. ती वॉटर वॉटर राईड होती, त्याच्यात तर इतकी धमाल आली, <laughs> म्हणजे भीती पण वाटली आणि मस्त धमाल.
मला खूप भीती वाटत होती.
हो.
आणि मी एक आम्ही अजून एक राईड मध्ये गेलो होतो, मी आणि पप्पा.
<laughs> हं.
ते असं झुम झुम असं गेले.
<laughs> तर चला, सगळेच दमलेले आहेत, आम्ही पण आता झोपून घेतो, छान फ्रेश होतो.
आणि मग
उद्या माहीत नाही उद्या कुठे जाऊ की नाही उद्या, कारण सगळीकडे बंद असतं क्रिसमसच्या दिवशी, परंतु असंच फिरून येऊ कुठेतरी बाहेर जाऊन छान.
उद्या क्रिसमस.
त्यामुळे बघतो म्हणजे उद्याची कशी सगळ्यांची हालत आहे त्यावरती, कारण आम्ही back to back back to back दोन दिवस फिरलेलो आहोत, त्याच्यामुळे आता उद्या माहीत नाही किती वाजता काय बाहेर पडतोय ते. तर याच नोटवरती आजचा हा ब्लॉग थांबवते. I hope तुम्ही पण आमच्यासोबत खूप एन्जॉय केला असेल. पुन्हा भेटतो नवीन विषय नवीन व्हिडिओ घेऊन.
तिकडून यायचं का?
तोपर्यंत सगळे मजेत राहा, स्वतःची काळजी घ्या.
You have to catch me.
Bye bye, शुभरात्री.
Okay. Bye.
शुभरात्री.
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 शुभरात्री.